हॅलो, नमस्कार सर्वांना. मी अन्वी तुमचं माझ्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही बऱ्याच दिवसानंतर केसरीला फिरायला चाललो होतो. मी आणि अमृतनी, अद्वैतने केसरी ॲक्वेरियम ऑलरेडी पाहिलेलं होतं, बट अजून बहिणीने माझ्या पाहिलं नव्हतं. त्यामुळे असं होतं की आपण जाऊया. अं, बरेच दिवस झाले ती कुठे बाहेर पडलेली नव्हती. दवाखाना आणि घर ह्या याच्यात ती फारच अं, म्हणजे बिझी होती आणि तिला अजिबातच वेळ मिळत नव्हता थोडा असं बाहेर जाण्यासाठी आणि या रिलॅक्सेशनची तिला खरंच खूप गरज होती. तर त्यामुळे आम्ही सगळ्यांनी ठरवलं की मस्त असं बाहेर एक छोटीशी का होईना एक trip करावी. तर सगळ्यांनी मिळून केसरी अ, ला जायचं ठरवलं, कारण केसरीच पाहिलेलं नव्हतं तिने. त्यानंतर आम्ही जायला निघालो तरी गंमत झाली. आता मागे ना कचऱ्याचं भलं मोठं डॅम आहे सावंतवाडीचं. तर हा माणूस जो येल्लो जॅकेट घालून जातोय ना, त्यानं लिटरली ते डॅम सोडून इथे येऊन जिथे स्वच्छ जागा आहे तिथे येऊन त्याने कचरा टाकला. कशी लोकांची मेंटॅलिटी असते खरंच. तर आम्ही फायनली केसरीच्या तिथे पोचलो. छान वातावरण होतं, म्हणजे पाऊस पण पडत नव्हता आणि नीट असं ऊन पण नव्हतं. मस्त असं छान वातावरण होतं. त्यानंतर गाडी वगैरे पार्क केली आणि आम्ही केसरीला आतमध्ये एक्वेरियमला जायला निघालो. तर इथे ना per person hundred rupees fees आहे, एंट्री फीज आहे आणि लहान मुलं जी तीन वर्षाच्या वरील आहेत त्यांना पन्नास रुपये चार्ज आहे. पण वर्थ it आहे, म्हणजे शंभर रुपयाच्या मानाने इथे बरंच काही काही एक्सप्लोअर करायला मिळतं. तुम्ही स्कूल trip ला म्हणा किंवा अं, तुमची एक फॅमिली trip म्हणून नक्कीच येऊ शकता. तर मी आता काही इथे ॲक्वेरियमचा वगैरे व्हिडिओ वगैरे काही शूट केला नव्हता, कारण मागे मी ऑलरेडी हा व्हिडिओ शूट करून टाकलेला आहे. त्याची लिंकसुद्धा मी नक्कीच तुम्हाला कमेंटमध्ये देईन, तुम्ही नक्की चेकआउट करा. त्यानंतर इथून आम्ही छान एंटर केला. आता हा फिश मागच्या वेळी आलेलो ना तेव्हा कलर केलेलं नव्हतं, आता छान कलर केलेला आहे. तर आम्ही मस्त भाऊ बहीण, मी, अमृत आणि अद्वैत छान एन्जॉय करत होतो हे सगळं. बऱ्याच दिवसांनी बाहेर पडल्यावर ना एक रिलॅक्सेशन मिळतं, ते वेगळंच असतं. तर ना आता नवीन तिथे अजून काही काही सुरू झालेलं आहे. तर इथे ना फिश स्पा होता, अं, म्हणजे हे फूड स्पा जे आहे ते होतं. तर आम्ही ते एन्जॉय केलं आणि इथे अगदी रिझनेबल रेटमध्ये आहे. थर्टी रुपीज पंधरा मिनटासाठी, फिफ्टीन मिनिट्ससाठी थर्टी रुपीज आहे त्यांचे चार्जेस. तर इथे पहिलं सगळं फुल होतं, त्यामुळे अमृतला <laughs> बसायला मिळालं नव्हतं. मग सगळ्यात शेवटी त्यांनी अ, थांबले तिथे. पंधरा मिनटासाठी तीस रुपये म्हणजे सफिशियंट आणि बरंच आहे. त्यानंतर आम्ही तिथनं बाहेर निघालो तर इथे ना फिडिंग करू शकतो फिशना. तर त्यांचं खाऊ आहे जे दहा रुपयाला पॅकेट मिळतं. तुम्ही जर घ- अ, घ्यायचं असेल तर नक्कीच घेऊ शकता. हे कलरफुल फिश बघायला ना खरंच छान वाटतं. तरी वातावरण, हा जो सीन आहे इतका मस्त होता. एकंदरीत आमची ही संध्याकाळ आहे ना ती खूप छान गेली.
त्यानंतर मस्त असं आम्ही थोडंफार एन्जॉय केलं इकडे तिकडे, फो थोडंसं फोटो सेशन पण केलं, कारण आता यानंतर ना असं म्हणजे परत एकत्र असं कधी हे होतं, त्यामुळे सगळ्यांनी मिळून छान एन्जॉय केलं, छान फोटोशूट वगैरे केलं. त्यानंतर इथे ना एक ब्रिज पण आहे, हँगिंग ब्रिज, तिथे पण आम्ही छान मस्त थोडा वेळ थांबलो. आम्ही दोघांनी जेव्हा ब्रिजवर पाय ठेवला तेव्हा ह्यांची मस्ती सुरू झाली, पूर्ण त्यांचं ते ब्रिज हलवायचं चालू होतं. आणि खरंच खूप भीती वाटत होती, कारण खाली पाणी आहे आणि आपलं पडलो तर ह्या भीतीने जास्त चालू होतं आमचं घाबरायचं. त्यानंतर ना इथनं हाईटवरनं इतका छान व्ह्यू दिसत होता, तो पण छान असं कॅप्चर केलं. त्यानंतर तिथून आम्ही बाहेर निघालो, थोडंफार काही काही खाल्लं, कारण बराच वेळ फिरत होतो त्यामुळे थोडीशी भूक लागलेली. तर मस्त असं काही काही खाल्लं आणि त्यानंतर आम्ही जे ॲडव्हेंचर गेम होते ना ते करण्यासाठी गेलो. पहिलं ठरवलेलं की सगळं काही ते थोडं थोडं प्रत्येकाने काहीतरी वेगळं एक्सप्लोअर करूया म्हणून, एन्जॉय करूया म्हणून. तर झालं असं <laughs> की तिथे गेल्यावर ऑलरेडी टायमिंगचे सगळं हे चालू, म्हणजे टायमिंग स्लॉट होता त्याला सहापर्यंतच असतं संध्याकाळी हे जे रोपवे आणि सायकलिंग आहे ती. तर इथे आमचे अद्वैत महाराज हे छान चिप्सचं पॅकेट हातात घेऊन चालले होते. तर आम्ही सगळ्यांनी मिळून ना पहिलं रोपवे करायचं ठरवलं. तर पहिली श्वेता गेली. लिटरली खूप क्रेझी एक्सपिरियन्स होता, भारी वाटलं, म्हणजे काहीतरी ॲडव्हेंचर केल्यासारखं वाटलं. थोडं भीती वाटत होती बट तेवढंच एन्जॉय पण केलं आम्ही. तिची खूप इच्छा होती हे करायचं ॲडव्हेंचर, कुठेतरी काहीतरी वेगळं करूया म्हणून. मग तीच एक्सायटेड जास्त होती म्हणून तीच पहिलं गेली होती. त्यानंतर कुणाल गेला, नंतर मी आणि नंतर अमृत, असं सगळेजण आम्ही वन बाय वन गेलो.
रोपवे करून झालं तसं नंतर आम्ही कार डॅशिंगच्या इथे गेलो. तर तिथे अमृत आणि कुणाल फक्त दोघेजणच गेले. मी काही म्हणजे व्हिडिओ शूट करायचा होता म्हणून मी बाहेर थांबले आणि अद्वैतला अलाउड नव्हतं, कारण हे कार डॅशिंगसाठी ना जी पाच वर्षावरील मुलं आहेत त्यांनाच अलाउड होतं हे. खाली पूर्ण इलेक्ट्रिक पॅनल आहे आणि सेफ्टीसाठी म्हणून त्यांनी लहान मुलांना अलाउड नाही केलेलं आहे. पाच वर्षाच्या मुलांना ज्यांना समजतं की एक्झॅक्ट कसं काय करायचं आहे त्या मुलांसाठी हे सगळं होतं. ह्याचं काही वेगळंच चालू होतं, तो जाम लहान मुलांसारखंच करत होता. मस्त ज्या ज्या राईड्स एन्जॉय करायच्या होत्या त्या केल्या आणि आम्ही पुन्हा मग त्याच गार्डनमध्ये आलो थोडा वेळ अद्वैतसाठी, अद्वैतला खेळायचं होतं म्हणून. त्यानंतर संध्याकाळी असं लाईट लागल्यावर किती छान वाटत होतं सगळं, एकदम मस्त लाईट वगैरे खूप छान होतं. त्यानंतर पुन्हा आमचं फोटो सेशन स्टार्ट झालं, जे फोटो आम्ही इथे पण थोडेफार फोटोज वगैरे काढले. अद्वैत फार खुश होता, त्याला पण छान एन्जॉय करता आलं. त्याला त्याची मावशी मामासुद्धा सोबत असले की खूप बरं वाटतं. दरवेळी कसं मी आणि अमृत दोघंच असतो, त्यामुळे तो जेव्हा मी घरी जाते तेव्हा सगळ्यांसोबत राहून तो खूप एन्जॉय करतो, त्याला फार छान वाटतं. त्याला त्याची सगळी फेवरेट आहेत, म्हणजे आजी, आबा, माऊ, मामा सगळी पाहिजेत त्याला. तर एकंदरीत असा गेला आमचा आजचा दिवस. तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. सोबत बेल आयकॉन क्लिक करा म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.